NTAने एक URGENT NOTICE आपल्या वेबसाईटवर पब्लिश केलेली आहे. ती नोटीस काय आहे आपण ते आता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या ठिकाणी आपण NTAची जी ऑफिशियल वेबसाईट आहे neet.nta.nic.in या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी reporting of suspicious claim in NEET UG 2025 examination अशी नोटीस आहे आणि या नोटीसमध्ये काय आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या the medical admission guide या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर बघा, या नोटीसमध्ये स्पष्ट दिलेलं आहे NTAने की मागच्या वर्षी 2024मध्ये जो स्कॅम झालेला होता, पेपर फुटी प्रकरण झालेलं होतं, त्या संदर्भात NTAने खूप अलर्ट अशा सूचना जारी केलेल्या आहेत या अगोदरसुद्धा. तर आजच्या नोटीसमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की reporting of suspicious claim NEET UG 2025 examination. तर याच्यामध्ये जर आपल्याला कोणी असा दावा करत असेल, या नोटीसमध्ये तुम्ही वाचल्यानंतर स्पष्ट तुम्हाला लक्षात येईल की सांगितलेलं आहे की आपल्या परीक्षेसाठी कोणी जर दावा करत असेल की आमच्याकडे NEET UG 2025चा पेपर आहे, अशा काही वेबसाईट असतील तर त्याची आपल्याला रिपोर्टिंग करायची आहे. हे पालकांसाठी खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच पालकांना असे फ्रॉड फोन कॉल्स येत आहेत आणि त्यापासून वाचण्यासाठी आपल्याला NTAने एक प्लॅटफॉर्म खुला करून दिलेला आहे. वेबसाईटवर त्यांनी एक फॉर्म दिलेला आहे, तो फॉर्म भरून आपण त्या व्यक्तीची माहिती NTAपर्यंत पोहोचू शकतो. मागच्या वर्षी म्हणजे 2024ला एक पब्लिक प्रिव्हेन्शन ॲक्ट तयार केलेला आहे 2024 पेपर फुटीच्या विरोधात, तर त्या विरोधात आपण कंप्लेंट करू शकतो. तर अशा प्रकारची इथे नोटीस दिलेली आहे. या नोटीसमध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्याकडे काही फोन कॉल्स आले किंवा एखादा व्यक्ती क्लेम करत असेल की आम्ही तुमचे गुण वाढवून देऊ आणि आमच्याकडे पेपर आहे, तर अशा व्यक्तीचा तुम्ही NTAच्या वेबसाईटवर रिपोर्ट करू शकता. या ठिकाणी दोन वेबसाईट दिलेल्या आहेत, nta.ac.in, neet.nta.ac.in. या दोन वेबसाईटवर जाऊन आपण क्लेम करू शकतो. Reporting of suspicious claim in open until 5 PM on 4 May 2025, म्हणजे 4 मेपर्यंत आपण ही कंप्लेंट करू शकतो. त्यानंतर ही वेबसाईट क्लोज होईल. तर हे एक खूप महत्त्वाची नोटीस NTAने कालच जारी केलेली आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांना मी या ठिकाणी अवगत केलेलं आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.